राहिलं.
आई टॅटू गोंधळ.
आई आई हे टॅटू बघ, भारी आहेत का?
किती भारी काढले.
मस्त आहे बोलतो.
चालत अशी सून चालत का तुला आई? आई चालत टॅटोवर चालत तुला?
हा, इथे पण
नको बोलते.
<laughs>
साडी घाल लागल. ए साडी घाल जा ग, साडी घालशील ना?
घालेल ना साडी.
लादली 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 लादली.
आशू, भाजी आणजा बाजारातून.
हा आई, आणते.
आई शिकली नाही, आई शिकली शिकली आई.
बरोबर बोललो.
निक- आई, टाना ना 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 ना. क्या मांगता मॅडम? मॅडम क्या मांगताय? बे- ये क्या बोलते उसको? माहित आहे तुला काय? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आज ब्लॉग बनवतोय, कारण तुम्ही जुने ब्लॉग बघितले असेल तर आज आमची सिरीज सिरीजची शूट आहे.
हा का का
काय तर नवीन आणणार तुमच्यासाठी मी इंस्टाग्रामवरती.
ओके
तेच तेच व्हिडिओ बघून तुम्ही बोर झालं ते.
ओके.
तर आता आपली मॉडेल येते, हे असे आला ते आहे झंडूक मंडूक.
हा रे गीता ताईचं भांडण झालं ना तुझं आणि गीता ताईचं?
हा तर गाईज क गाईज कमेंट आला ते की गीता ताई आणि तुझं भांडण झालंय का, ब्लॉगमध्ये दिसत नाही.
भांडण झालंय.
ए मी काल ना मी काल शोला गेलेलो, ऑर्केस्ट्राला होतो, तर तिथं मला चार पाच अरे काय झालं रे अक्षरशः गीता ताईचं भांडण झालं का?
हा
तू ब्लॉग मध्ये गीता ताई दिसतच नाही. आता गीता ताई सांगेल भांडण झालं का.
हा काय काय भांडण झाले का?
बिग बॉस म्हणलं तुम्ही ब्लॉग घेतलंच नाही ना, म्हणून मी आले ना ब्लॉग मध्ये.
काही कसा बिग बॉस चालू होता ना, त्याच्यामुळे मी ब्लॉग बंद केले होते.
मला घेतला बिग बॉस मध्ये.
पण आता आपले ब्लॉग येत राहतील असे भारी भारी. तर चला मित्रांनो, आता आपली
ही बोलते मामी येणार आहे घरी.
ए परे तिच्या आईला. गाईज आता सगळी पोरं येतील आपले ना, आपली हिरोईन पण येईल. नंतर मग तुम्हाला दाखवतो आपण काय शूट करणार आहे. तर चला गाईज, काही चला हवा उद्या याची टीम आलेली आहे इकडे आणि अं, आमची मॉडेल आलेली आहे.
Drone shoot, drone shoot, आगे ड्रोन आगे ड्रोन शूट.
अं, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. आणि हे आपले अं, जानेमाने हनुमान नगरचे गोठ्या, इकडे आकाश आहे, हे ह्यो आपला कालुंद्रे आहे, हे प्रथमेश ठाकूर, स्वतः सगळे आलेले आहेत.
स्वतः प्रथमेश ठाकूर, स्वतः प्रथमेश ठाकूर.
आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये शूट करायला. आता बघू आपला साईबाबाचा मंदिर बघितलंय आपण मस्त.
चप्पल घालून दलिद्री घरात आणलाय मी.
तू दलिंद्रा
तू दलिद्र चप्पल घालून आतमध्ये आलाय.
मग आला मग
नशीब गीता ताई तुला मारत नाही, नाही तर भाई.
हो ना, मारील.
तू मारशील का मला? ए? एक फटक्यात डायरेक्ट, एक फटक्यात एक फटक्यात डायरेक्ट उलटा तुला.
मारील, साडी नाही का? मारील मारील, उलटावून दूर देईल मिरच्यांचा.
आपल्याला नाटक नाही करायला भाई. चला काही जाऊ पटापट न तिकडे आपण शूट चालू करू. चला चला काही जर आम्ही शूटच्या लोकेशनवरती आलेले आहे.
आई ना मी
अशा प्रकारे हा साईबाबांचा मंदिर आहे, इकडे शूट करणार आम्ही <laughs> मस्त की. आणि बघा ही मॅडम आता कॉलेजला आहे. कितवीला आहेत तुम्ही?
पाचवी.
पाचवीला आहे का?
पाचवीचा कॉलेज असतो.
हा मग खवडा मला बालवाडीला आहे का तू? चला गाईज आता इथं शूट चालू करू आपण ना, पटापट टेक घेऊ कारण ऊन पण जाम आहे. तर चला चला गाईज आमचा शूट संपलेला आहे.
आयडी वर केले आपण.
आ, ना I D बघा, दाखव I D, पोराची I D आहे ही पोर ना. कॉलेजच्या इथं आलो, आमच्या कॉलेजच्या इथे, नाव नाही सांगणार कॉलेजचा. तर चला आता शूट झाले, वन पार्ट झाले. जर तुम्हाला बघत असेल तर लवकर जा, मला इंस्टाग्राम फॉलो करा. आपला akshay kkc ह्या युट्यूब युट्यूब चॅनलला इंस्टाग्रामवरती अपलोड झालेला आहे.
हा गोट्या भेट.
हा काय काय गोट्या गाई, आता आम्ही चाललोय घरी माझ्या. जर पॉसिबल झाला तर दुसरा शूट पण आम्ही लगेच करू टाकू. म्हणजे पार्ट वन तर झाला, आता पार्ट टू पण करू. तर चला काही पटापट जाऊया आपण. कसा वाटला तो माझ्या शूटला येऊन?
एकदम छान.
छान वाटलं का नाही? ओके, बार बार येशील का?
चला घरी जा. आयडी भेटली, घरी जाते आता मी.
जा जा, निघ निघ. ही टा ना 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 ना. चला निघू, चला. थांब रे जरा.
सिनेमॅटिक का नाही घेते?
ए साधे गिरे.
One two three start.
Ashu, भाजी आणजा बाजारातून.
हा आई, आणते.
घेतली वाटते.
आई शिकली नाही? आई शिकली, शिकली आई.
बघ बोलली ना
बरोबर बोलले आई, बरोबर
बाय भारी का आई?
भारी.
परफेक्ट बोलले आई.
हुशार आहे तू.
आईचा आवाज बघ, आईसारखा वाटतो.
म्हणजे गीता, म्हणजे तुम्ही friend आहेस का?
हो, friend आहेत.
आईला मग ब्लॅक ब्लॅक घातले तुम्ही आज. हा
ब्लॅक ब्लॅक.
हे अच्छा.
गाई, आता आम्ही चाललोय मस्त बाजारात शूट करायला. अच्छा, पुन्हा गँग आली बोलतो आज.
अरे ग्रीन शर्ट वाल्याला चॉईस करायचं होतं, तो पळून गेला होता.
गोट्या बघ रे, गोट्या बघ कसा दिसतो.
गोडे इकडे इकडे थांब आता, मला हे करू मी. थांब एक मिनिट, दोन मिनिट. ऐश्वर्या, तुला कोण आवडतो योगा? मी बोल, लवकर बोल.
लवकर लवकर.
को- कोण आवडते?
तेव्हा मला आवडते.
ताई नाही, यो आवडतो तुला?
अजून कोण नाही आवडत.
आमच्या दोघांमध्ये
यो एवढा बघ, एवढा क्यूट तुला बघ, भेटा कुठे बघ.
गोट्या गोट्या खाली बघ त्याची खाली
त्याच्या खाली बघ, खाली कानातली.
ड्रोन शूट घे, ड्रोन शूट घे, ड्रोन
डिंपल
हा, खाली बघ, हे बघ.
शूट घे, ड्रोन शूट घे.
डिंपल बघ त्याचा.
हे काय आई, माझा आई दे.
नाही बाजारात स्वतः आई
स्वतः आई आली सुटला.
हे माईक
बाजारात जायला आले.
आई, माईक दे.
माईक दे.
अरे माईक दे ना.
कुठे आहे?
अरे यो काय? अरे अरे ज्या आईला.
अरे माहिती
आईला
शॉपनर आहे, शॉपनर आहे,
पावलेटा कुठं काय रे ते?
शॉपनर आहे, sharpener.
करल आई करल लागला ना मला.
Bomb bomb
Hello hello, mic testing. Hello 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 hello, कडे कडे कडे.
आई बोलते कुठे आहे, कुठे?
चला इथं चला.
हॅलो, बरे याच्यात बोल, बरे याच्यात बोल.
ते गोट्याला बघ किती हसायला आलंय.
चला गाई, जाऊ आपल्या बाजारात जाऊ हनुमाननगरच्या आणि ते शूट करू.
हे कशात कनेक्ट आहे हो?
हे पण भाजीची दुकान उघडी नाही.
ब्लॉग मध्ये आहे का?
नाही, वडापाव दुकान बिकान काहीतरी.
काढला का?
अरे संजयची गाडी घे, संजयच्या गाडीवर शूट मारू.
चला, जायचं का रे?
ते छोटा आहे, असं काय ना डायरेक्ट बाहेर
गाईच
मला टॅटू प्रकारच नाही जमत.
टॅटू आहे
बघ तू बाबा निसर्ग
धोरण आहे, धोरण धोरण
हे बघा, इथं
निसर्ग.
बांधलंय.
इथं टॅटो.
मी अख्ख्या पार्टनर काढणार आहे.
गावऱ्या दाखव तुझा टॅटो. हे बघा टॅटो, ही टॅटो ही
अरे हा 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 सेम आहे, हा सेम,
आई एकवीरा,
टॅटो कंपनी आहे.
हा सेम आहे.
आई एकवीरा.
माझा पण आहे.
हा
तिथे त्रिशूल काढलंय,
हे बघ, हे बघ.
छोटा आहे.
त्रिशूल पण आहे.
आता अख्ख्या पार्टनर टॅटू काढणार आहे.
हम्म नशीब, नाही काढशील दुसरीकडं. <laughs> पाटणावच काढ, नाही तर काढशील.
ए हे आत्या,
बांद्रा.
हे अक्षय पातकडे करू नको.
हे तुझ्या केसला उंदीर चावलेला का रे?
मुंबई.
हा हा चावलेला.
मी हनुमान नगरची.
हो हो तुझ्या तुझ्या केसाला काय चालेल ते सांग ना.
उंदीर उंदीर चावल्याला
तुझ्या केसाला काय चावलेलं सांग ना, दाखव ना तुझ्या केसाला.
वाजायला बरोबर आहे.
ए,
दाखव आईला, आईला टॅटो, आईला.
आई टॅटू गोंधळ
आई आई, हे टॅटो बघ, भारी आहेत का?
किती भारी काढले.
मस्त आहे बोलतो.
हा
चालेल का अशी सून? चालेल का तुला आई?
नारळाची झाडे.
आई चालेल टॅटोवर चालेल तुला?
हा, इथे पण भारी
नको बोलते. <laughs> साडी घाल लागल. ए साडी घाल जा ग, साडी घालशील ना?
घालेल ना साडी.
जास्त जास्त ती घाबरले आईला, आई घाबरले तिला.
लादली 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 लादली. ती ती बोल ती बोल मला प, मला पकडले बोलतील.
माझंच तर मस्ती चाललंय
ए चला जाऊ, चला चला गवळे तो चल.
बाजारात जाऊन येते.
गोट्या काय वाटतं तुला, गाडी येते का चालवता हिला?
येते चालू चालू.
चल फिरायला आता. तर तुझ्या गर्लफ्रेंडला व्हिडिओ तुझ्या
बघ,
ए त्यांचा ब्रेक कुठे असतो?
गर्लफ्रेंडला व्हिडिओ पाठवा आता.
बाजूला हॉस्पिटल कोणतं आहे?
त्यांचा ब्रेक पायाला असतो का? पडशील बिडशील बी.
ए घर जा.
गाईज रायडर
ते तुला इथे चालवते ते गाडी पण.
हा मग
हम्म, चालून दाखव.
कुठे असतो विचार ना.
मला तुझ्या भरोसा.
कुठे चावी तर दे.
रड्डंग रड्डंग डंग डंग रड्डंग डंग डंग. अरे चला गाडी, आम्ही आलोय भाजी घ्यायला आता. आ,
कारला
खावडा मारू तुला एक. चला आता भाजीचा शूट आहे आपला, एकदम डेंजर शूट आहे इथं. आणि हा सेकंड पार्टी आता इथं. तर चला, क्या मागता तेरे को भैया?
कसला सेकंड पार्ट? भर जेवढा भरू शकते भर भरती भर.
काय भाई काय भैया?
हे घे प्रथमेश.
अरे चल फटाफट, मी देऊ का तुम्हाला काय पाहिजे?
बिलगले बा बिलगले.
आईच्या गाव फुकट. क्या मागता मॅडम? मॅडम क्या मागताय? बे- ये क्या बोलते इसको?
फुलावर
पुलावर
माहित आहे तुला काय? हा विचार अंकलला विचार. हा हे लो अंकल, आपके हात में लो. घे अजून बघ जरा काहीतरी.
काकडी हा.
हा भर भाज्या भर आणि टाकू ना.
पावभाजी खायला या घरी.
संजय चोरी बी.
भैया भैयाला पैसे दिले का? हा भर भडा भर भर भर, आपलं काम आहे भर भर रापा काहीतरी.
पावभाजी खायला या रात्री.
बस बस बस, जास्त झाला, बस झाला, बस झाला. चला आता एक काम कर,
फुकटची भाजी घेऊन चालले.
समोर लुक दे आणि फे- हसून thank you बोला त्यांना, जायचे लगेच. दो अंकल उसके हाथ में पकड, thank you बोल. जा तिकडं, जा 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 जा, थांबू नको. बस ये दे लुक.
ए पाठी जा.
त्याचा ऐक, त्याचा ऐक. थांब ना ऐश्वर्या, तुला जायचंय कुठं? साईड नको करू ना.
वन टू थ्री स्टार्ट.
भैया दे, भैया येते ना जरा, भैया.
या
स्टॉप.
दोन मिनिटं.
हा भैयाची भेल खातो. हे देख भैया बिलगले, भैया बिल बिलगली बिलगली भैया.
मैं इधर देख, इधर देख ना, इधर तो देख.
वो बंद कर के रख.
ड्रोन शूट ले रहे दे दे रहे देख.
अरे बिलग है क्या वो?
ए पैसा ले इससे भाई.
ए उष्ट टाकते का?
ये मैं क्या हो रहा है, गरम गरम दे ना उसके हाथ में.
जल जाएंगे, बहुत गरम है,
एक है, एक है उसके हाथ में दे एक चना घे.
बहुत गरम है.
हो बिलगले बिलगले.
बोला के लिए आ चकना भेटतोय.
भैया लाईन मारू नको तिच्यावर.
आ,
ए भाया पैसे द्या माझी लाईन मारली.
मागं होता भैया.
इसकी गर्लफ्रेंड है, मेरी बाइक को है.
नहीं वो बात नहीं.
वो बात नहीं बोल. नहीं रे, बिंदास देख.
जाऊ दे रे, काय व्हिडिओ
मग
अरे म्हाताऱ्या म्हाताऱ्या फोटो.
ओ चकना बिलगले, चकना घेतोय. गेविलला जायला आता बियर घेतो, इथं चकना घेऊ दे.
<laughs> कॉप बीप काही नाही.
कशी आली दारूचा शॉट होता.
कॅमेरामॅन गेले बाहेर. काय रे जायला हे कोण आता दिल, कोण भरून दिल, कोण आहे? हा? हा, आता मी आमच्या घरी आलेलो आहे. हा सेकंड पार्ट आहे ना. आता आमच्या घरामध्ये शूट करायला घेतलेला आहे.
कॅमेऱ्यात का बघते तू?
कॅमेरा का बघतेस तू? का बघतेस कॅमेरा? तुम्हाला सांग की. घे चल घे वापस आला चांगलं.
काय ही?
पेन बंद दिलाय गाईस आणि अभ्यास करायला.
दाखव पेन, दाखव आपला पेन, दाखव आपला.
अरे पण ती कॅमेऱ्यात का बघते?
ऐश्वर्या कॅमेरा दाखव बघा, मार खावडा मारेल ना तुला एका साईड.
हा?
चल वापस घे.
अस-
खट्टूच लाऊड.
चला गाईस परत वापस घेऊ.
तुलाच करतोस.
चल घे. हिने शाळेत कवा अभ्यास नसेल केला,
One two three start. यार हसते यार ती अक्षय, नको ना प्लीज ना यार.
<laughs> शाळेत कधी अभ्यास नसेल केला, पण आज शूटिंगला अभ्यास करते. <laughs> घे. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढा भारी झाले ना, एकदम भारी ना, तो मी अपलोड पण करून टाकले. तर लवकर जा Akshay K K C four nine one या Instagramवरती Follow करा मला आणि व्हिडिओ बघा. आज अजून आपले दोन तीन पार्ट असे येतील. पहिला पार्ट अपलोड केले मी, अजून दोन तीन पार्ट बाकी आहेत. तर जसं तुम्ही मला यूट्यूबवरती सपोर्ट करतात तसं Instagramवरती पण करा. अजून भारी भारी व्हिडिओ राहतील राहतील नाम चुकलो, अजून भारी भारी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत राहतील. तर मित्रांनो असंच प्रेम असू द्या माझ्यावरती ना. आता आपले यूट्यूबचे पण साठ हजार फॉलो सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत आणि इंस्टाग्रामचे एक लाख बावन्न हजार झाला ते, तर Instagramवरती मला दोन लाख फॉलोअर्स करायचे आहेत ना, यूट्यूबवरती एक लाख करायचे आहेत. तर तुमचा प्रेम आणि सपोर्ट असंच राहू दे माझ्यावरती. आणि अजून जाम भारी भारी तुम्हाला कंटेंट भेटणार आहे बघायला, नवीन नवीन अजून नवीन मुलं घेणार आहेत, मुली पण नवीन नवीन घेणार आहेत. पूर्ण आपण विचार केले काय करायचे ना काय नाही, तर तुमचा प्रेम आणि सपोर्ट असू द्या. तर चला मित्रांनो, जर ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.